6 डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अध्ययन पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट यांच्या वतीने बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणी यावेळी करण्यात आली. यावेळी अध्ययन इन्स्टिट्यूटच्या वंदना वाघचौरे तसेच पोलीस निरीक्षक राहुल वाघ, DYSP व इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अध्ययन अकॅडमीच्या वतीने पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व नंतर यावेळी त्यांची रक्त तपासणी, ब्लड प्रेशर व इत्यादी तपासण्या करून.
बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनानिमित्त पोलीस स्टेशन बाजारपेठ या ठिकाणी आर्या फाउंडेशन संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व महाविद्यालय आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन या संयुक्त विद्यमानाने आज त्वचा, केस आणि रक्त तपासणीचा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये पोलीस स्टेशन बाजारपेठ असेल, सिटी असेल, भुसावळ तालुका असेल, या पोलीस स्टेशन सर्व अंमलदार, अधिकारी, होमगार्ड्स असतील, या सर्वांची रक्ताची तपासणी असेल, त्यांचे केसाचे किंवा त्वचेचे काही प्रॉब्लेम असेल त्याची तपासणी असेल, या अनुषंगाने हे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पोलीस विभागामध्ये जेव्हा एखादा अंमलदार किंवा अधिकारी काम करत असतो, सततचा त्रास आणि त्याचं रुटीन हे व्यस्त असल्यामुळे त्याला पर्सनल आयुष्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही. बरेचसे प्रॉब्लेम त्याला असतात, परंतु ते वेळीच डायग्नॉस न झाल्याने ते प्रॉब्लेम वाढत जातात. तर ह्या तपासणीमार्फत अशी काही त्यांचे आरोग्याच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम्स असतील तर वेळेत डिटेक्ट होतील आणि त्याच्यावर त्यांना तात्काळ उपचार करता येईल, या अनुषंगाने या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजे आज 69वा महापरिनिर्वाण दिन ह्या भुसावळ शहरामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली या भुसावळकर या ठिकाणी अर्पित करीत आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की जळगाव जिल्ह्याच्या अंतर्गत या भुसावळ शहरामध्ये अभिवादन सभेसाठी संध्याकाळी कॅन्डल मार्च म्हणजे शांती पदयात्रा ह्या भुसावळ शहरामधून निघणार आहे.
यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त सर्वांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन देते. आणि जसं की आपण सर्वांनाच माहीत आहे आणि आपण सर्वांनीच कोविडची परिस्थिती अनुभवलेली आहे. कोविडच्या परिस्थितीमध्ये सर्व नागरिकांना वैद्यकीय क्षेत्राने आणि पोलीस डिपार्टमेंटने सारलेलं आहे की कुठलाही सण असू देत किंवा कुठलीही आणीबाणीची परिस्थिती असू दे, पोलीस डिपार्टमेंटचा ताण कधीही कमी होत नाही आणि वैद्यकीय क्षेत्राचा ताणही कधी कमी होत नाही. त्यासाठीच आर्या फाउंडेशन संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व हॉस्पिटलने या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त पोलीस डिपार्टमेंटची वैद्यकीय तपासणी आणि त्यांचा ताणतणाव थोडंसं कमी करण्यासाठी आम्ही छोटासा प्रयत्न केला.